आले आले आले, राज्यातील सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. आले, काय आले? हप्ता आले आले आले, पंधराशे रुपये आले. सोळावा हप्ता आला, बहिणी झाल्या खुश. आनंदाची बातमी, सर्वप्रथम मोठी बातमी आपल्या चॅनलवर. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, आता किती जिल्ह्यात, महत्त्वाचा सवाल आहे, किती जिल्हे आहेत जिथे हप्ता आला, त्याचं उत्तर बघा. हे बघा, हप्ता डायरेक्टली सर्व जिल्ह्यात येत नाही, हळूहळूपणे बघा. आज पाच जिल्ह्यात, उद्या दहा जिल्ह्यात, अशा पद्धतीने हप्ता येत असतो. त्यामुळे हळूहळूपणे या पाच सात दिवसामध्ये राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊन जाणार आहे. ओके, सोळावा हप्ता आलेला नाही तुम्हाला, तर तो सोळावा हप्ता आता येणार आहे आणि हप्ता आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू होणार आहे. ओके.